आपली जठराग्नी तप्त करून आपल्या पाठीवरती मांडे ज्यांनी भाजले ना, त्या ज्ञानोबारायांना आपल्याला भेटायला जायचंय. अहो, ज्यांनी 16व्या वर्षी ज्ञानेश्वरी सारखा ग्रंथ लिहिला, त्या ज्ञानोबारायाला आपल्याला भेटायला जायचंय. अहो, 1400 वर्षाची चांगदेव वाघावरती बसून आले, म्हणून हे अगदी छोटेसे ज्ञानेश्वर माऊली ज्यांनी निर्जीव भिंत चालवली, त्या ज्ञानोबारायांना आपल्याला भेटायला जायचंय. अहो, ज्यांनी चांगदेव पाशस्ती लिहिली, त्या ज्ञानोबारायांना आपल्याला भेटायला जायचंय. एवढंच नाही तर रेड्यामुखी वेद आणले, त्या ज्ञानोबारायांना आपल्याला भेटायला जायचंय. बरोबर आहे की नाही? तर त्या ज्ञानोबारायांना आपल्याला भेटायला जायचंय. म्हणजे ज्यांनी पुढून प्रेत यात्रा चालली आहे, कोणाची माहित नाही, पण एक स्त्री आशीर्वाद घ्यायला आली, दिला, सौभाग्यवती भव, आयुष्यमान भव. ती म्हटली, अहो ज्ञानेश्वर माऊली, हा काय आशीर्वाद देताय? अहो, हे जे प्रेत आहे ना, ते माझ्या नवऱ्याचं चाललंय आणि आता मला सती जायचंय आणि तुम्ही आयुष्यमान भव आणि सौभाग्यवती भव म्हणता. ते म्हटले, काय माझा आशीर्वाद मी जो काही दिलाय तो कधीच खोटा ठरला नाही. आणि असं म्हणून ते म्हणाले, थांबवा थांबवा प्रेत. आणि प्रेताजवळ गेले आणि डोक्यावरनं हात फिरवला. ते सच्चिदानंद महाराज उठून उभे राहिले आणि त्यांनी ज्ञानेश्वरी लिहिली आणि सांगितले कोणी? ज्ञानोबारायांनी. म्हणजे त्या ज्ञानोबारायांना आपल्याला भेटायला जायचंय. मग भेटायला जाऊन करायचं तरी काय हो? तर आळंदीला आपल्या सर्वांना, आपण सर्वांनी एकत्र येऊन आळंदीला जाऊन त्या ज्ञानोबारायांना डोळा भरून पाहायचंय. हेच तुकाराम महाराज अभंगाच्या प्रथम चरणात सांगतात.
आळंदीला जाऊ,
ज्ञानेश्वर डोळा पाहू.
म्हणजे त्या ज्ञानोबरायांना आपल्याला डोळा भरून पाहायला जायचंय आणि आपण जाताना मात्र नामस्मरण करत भगवंताचं नामस्मरण करत जायचंय. हाताने टाळी, मुखाने नाम, एवढंच आपण आपलं काम ठेवायचंय. म्हणून आपण टाळी वाजवली पाहिजे, भगवंताचं नामस्मरण केलं पाहिजे. टाळी आता आपण ज्या त्या ठिकाणी गेल्यावरच वाजवली पाहिजे. आता दिंडीत आपण अख्ख्या वाटाने खात चाललो आणि घरी गेल्यानंतर जर आपण भजन आणि टाळी वाजवायला सुरू केले, आता नवऱ्याने म्हटलं अगं पाणी आण गा, बरं आणि ते थांबा, हे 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 हेच कराय. अगं आंघोळीला गरम पाणी दे ग, थांबा, हे हे हे, म्हणजे असं जमन का हो? तर नाही. आपण या ठिकाणी आलोत ना तर टाळी वाजवा ना, मुखाने नामस्मरण करा. आणि आपण सावता महाराज कामामध्ये त्यांनी देव पाहिला, आपण या ठिकाणी येऊन देवाला तर बघायचंच आहे आणि त्याच सोबत घरी गेल्यानंतर आपण आपलं काम करण्यासोबत भगवंताचं नामस्मरण नक्की करायचं. चला विठ्ठला विठ्ठला. अहो आळंदी पंढरपूर असेल, ज्या काही मोठमोठ्या संतांच्या पुण्यतिथी आहेत त्यावेळी जे काही संतगण एकत्र येतात ना, म्हणजे प्रत्येक संत हे वेगवेगळ्या ठिकाणी राहतात आणि ते वारीच्या निमित्तानं, कोणत्या उत्सवाच्या निमित्तानं एकत्र येतात. अहो आता बघा बरं, माहेरी आता दिवाळीला, भाऊबीजीला, रक्षाबंधनला
थांब थोडं इथं बस थोडं, मी सांगतो तो बस खाली.
समज एखाद्या माणसाला 4 मुली आहेत, तर त्या चारही वेगवेगळ्या ठिकाणी जातात लग्न करून.
आम्ही सांगतो.
परंतु ज्यावेळेस भाऊबीज असेल, रक्षाबंधन असेल, दिवाळी, उन्हाळ्याच्या सुट्ट्या असतील, त्यावेळेस त्या चारही एकत्र यायचं ठरवतात आणि एकत्र येतात. आणि त्या ठिकाणी आल्यानंतर आपल्या सासरच्या गोष्टी, सुख दुःख, काय केलं, काय घेतलं, हे बघितलं, ते बघितलं, हे काही ज्या गप्पा करतात ना, मग त्यांना किती आनंद होतो. त्या नेमकी सुखाच्याच गोष्टी सांगत असतात आपल्या आई वडिलांना, आपल्या चौघी बहिणींना. पण त्याचप्रमाणे त्याच सारखं ज्या वेळेस आपल्या वारीच्या निमित्तानं जे काही वेगवेगळ्या ठिकाणी संत आहेत ना, ते एकत्र येतात आणि त्या ठिकाणी आल्यानंतर प्रत्येकाला भेटतात आणि एवढाच नाही तर एकमेकांना सुख दुःखाच्या, आनंदाच्या, काय केलं, कोणती गोष्ट भगवंताच्या हरिनामाच्या, भगवंताच्या गोष्टीच्या, ते गोष्टी म्हणजे गप्पा करतात. म्हणजेच त्या ठिकाणी जे काही सर्व संत मंडळी येतात ना, ते त्या ठिकाणी भेटतात आणि आपल्या सुखदुःखाच्या, आपल्या सुखाच्या गोष्टी सांगतात एकमेकांना. हेच तुकाराम महाराज अभंगाच्या द्वितीय चरणात सांगतात.
होती संताची या भेटी, हो संताची या भेटी,
होती संताची या भेटी, होती संताची या भेटी.
सांग सुखाची या गोष्टी, सांग सुखाची या गोष्टी, हो संताची या भेटी, हो या भेटी.
होती या गोष्टी सांगू सुखाची या गोष्टी, होतील संताची या भेटी, या भेटी.
होतील संतांची या भेटी आणि सांगू सुखाची या गोष्टी. मग त्याचप्रमाणे आपण सर्वजण देखील वारकरी आता भेटणार आहोत त्या ठिकाणी गेल्यानंतर, आणि आता पण काही काही भेटले तर, पण आपण या ठिकाणी आल्यावरती संसाराच्या कांद्याला भाव आला का, बटाट्याचा भाव उतरला का, टमाटा लावला का, लसूण लावला का, कांदा खुरपेला का, याच्या गोष्टी करतात का हो? आता काही काही करीत असते, पण या ठिकाणी आपण फक्त आणि फक्त भगवंताच्या नामस्मरणाच्या, भगवंताच्याच गोष्टी करतो आणि आपल्या मनामध्ये भाव आहे म्हणून आपण या ठिकाणी सर्वजण आलो. पण कसा भाव आहे आपल्या मनामध्ये? ज्याप्रमाणे श्रीकृष्णांवरती द्रौपदीचा होता, काय भाव? अहो असेच उद्धव आणि श्रीकृष्ण बसले. त्यावेळेस उद्धवाने विचारलं, का रे श्रीकृष्ण, अहो तुमची बहीण सख्खी तर सुभद्रा, मग तुम्ही द्रौपदीला का बरं बहीण म्हणता? तुम्ही जास्त द्रौपदीवरच का लाड करता? त्यावेळेस श्रीकृष्ण म्हणले, अरे उद्धवा, तुला सांगू की दाखवू? ते म्हणाले, आता दाखवाच.
मग काय, घेतला रथ, सकाळची वेळ होती, घेतला रथ आणि गेले सुभद्रेच्या महालाकडे. सुभद्रा आपली दात घाशीत होती, दात घाशीत होती. तेव्हा होता का ब्रश, कोलगेट? तेव्हा आपलं ते काळच्या पद्धतीने ते चालू होतं. मग त्या ठिकाणी गेल्यानंतर श्रीकृष्णांनी सांगितलं, सुभद्रे अगं लई भूक लागली, काहीतरी खायला दे. सुभद्रा म्हणली, दादा आता काही केलं नाही, पण फळ आहेत तेवढं देते. मग तिने काही 4-5 सफरचंद आणले आणि श्रीकृष्णांपुढे ठेवले आणि सोबत चाकू आणला. मग आणल्यानंतर श्रीकृष्णांनी पहिलं सफरचंद नीट कापलं, दुसरं पण नीट कापलं, तिसरं पण नीट कापलं, पण चौथ्याला मात्र सफरचंद कापायच्या ऐवजी त्यांनी आपली करंगळीच कापली. करंगळीतनं रक्त येऊ लागलं. उद्धव सुभद्रेला आवाज देतो, ए सुभद्रा, अरे दादाच्या बोटातून रक्त यायलंय, काहीतरी चिंधी आण, लवकर आण, रक्त लई वाहतंय. असं म्हटल्यानंतर सुभद्रा इकडे तिकडे पाहू लागली. हे कपाट उचकती, ते कपाट उचकती, हे गाऊन चापिती, ती घागरा चापिती, या खाली चापिती, त्या खोलीत जाती, या खोलीत जाते, पण तिला काही एक चिंधी सापडाना. अहो असं आहे बघा, रक्त वाहे दाट आणि चिंधी सापडे ना कुठं. मग त्या ठिकाणी सुभद्रेला काही चिंधी सापडानाच कुठं. मग श्रीकृष्ण म्हणले, बघ आता बराच वेळ झाला, आता चल द्रौपदीच्या महालाकडं. बसले रथात गेले द्रौपदीच्या महालाकडं. द्रौपदी मात्र सकाळची वेळ होती, सूर्याला नमस्कार करत होती. हातामध्ये सोनं चांदीचं ताट होतं आणि त्या ताटामध्ये ते तांब्यामध्ये असलेलं पाणी ते सूर्यदेवाला अर्पण करीत होती. पण त्याच वेळेस तिने पाहिलं की अरे श्रीकृष्णाचा रथ येतोय, उद्धव येत आहे. लक्ष गेलं, पण तेवढ्यात जे काही बोटातून रक्त येत होतं त्याकडे सोबत द्रौपदीचं लक्ष गेलं आणि बघितलं तर काय, अरे खरंच रक्त वाहतंय, एवढं दाट वाहतंय. विचार केला नाही, आपल्या हातातलं सोनं चांदीचं ताट इकडचे तिकडं फेकून दिलं आणि पळत धावत श्रीकृष्णांजवळ आली. आल्याबरोबर आपला पदर घेतला, टाळ दिशेने पाडला आणि त्याची चिंधी मात्र श्रीकृष्णांच्या बोटाला लावली. पण त्यावेळेस श्रीकृष्ण म्हणले, कळला का उद्धवा, अरे मनामध्ये भाव असावा लागतो, म्हणून मी द्रौपदीवर प्रेम करतो का, तिच्या मनामध्ये भाव आहे आणि सो आपल्या मनामध्ये देखील आहे. कोणाप्रती? ज्ञानोबरायांप्रती, ईश्वराप्रती. म्हणून आपण या सुंदर अशा दिंडीमध्ये चाललो आहोत. विठ्ठला विठ्ठला
विठाला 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 विठाला
आपण ज्ञानेश्वर ज्ञानेश्वर म्हणतो, या ज्ञानोबारायांचं नामस्मरण करतो, या देवाचं नामस्मरण करतो, पण काय होतो? अहो, एक राजा होता, त्याला नुसत्या मुलीच व्हायच्या. एक मुलगी झाली, दोन, तीन, अशा बऱ्याच मुली झाल्या. पण त्यावेळेस तो मुलगी झाली की आपल्या राणीला खोळायचा, तिचा तिरस्कार करायचा, द्वेष करायचा. मग त्यावेळेस जेव्हा पुन्हा ती गर्भवती राहिली आणि बघितलं तर काय, पुन्हा मुलगी जन्मली. पण त्यावेळेस तिने सांगितलं नाही की मुलगी जन्मली. त्या मुलीलाच मुलाचा पोशाख चढविला आणि मुलगा म्हणूनच युद्ध वगैरे करायला शिकवलं. मोठा झाल्यानंतर ती मुलगी पण मुलगा म्हणून राजा झाली त्या राज्याचा. पण पुढं त्या राजकुमारीचा म्हणजेच राजाच्या वेशात जी होती तिचा विवाह ठरवण्यात आला. परंतु उद्या तिचं लग्न आहे, ती राजकुमाराच्या वेशात आहे. पण त्याने ठरवलं की अरे मी एक मुलगी आहे, मग माझ्यामुळे त्या दुसऱ्या मुलीचं आयुष्य का बरं बरबाद करायचं? म्हणून ती रात्रीच पळून दुसरीकडे आली. तिची ज्ञानोबारायांवरती खूप श्रद्धा होती आणि तेव्हा ज्ञानोबारायांचा महिमा सर्वत्र पसरलेला होता. म्हणून ती ज्ञानोबारायांचं नामस्मरण करायची, ज्ञानेश्वर ज्ञानेश्वर माऊली म्हणायची. आणि मग त्या ठिकाणी आल्यानंतर अशीच ती ज्ञानोबारायांजवळ गेली, आशीर्वाद घेतला. पण तेव्हा ती राजकुमाराच्या वेशात होती, राजाच्या वेशात होती. मग त्यावेळेस ज्ञानोबारायांनी आशीर्वाद दिला, राजकुमारा आयुष्यमान भव. ती म्हणाली, ज्ञानोबाराय मी तुम्हाला खरं सांगते की मी राजकुमार नाहीये, मी तर एक राजकुमारी आणि तुम्ही तर मला असा आशीर्वाद दिला. ते म्हणाले, हो, माझा आशीर्वाद कधी खोटाच ठरत नाही. मग त्यावेळेस तिने पाहिलं की काही वेळानं तिचं पूर्ण शरीर हे नराचं म्हणजेच पुरुषाचं झालं होतं आणि ती वापस राज्यात गेली आणि तिने सतत ज्ञानोबारायांचं नामस्मरण केलं. म्हणून त्या ठिकाणी ती या जन्म मृत्यूच्या फेऱ्यातून देखील मुक्त झाली. मग असं का घडलं? कारण तिने सतत मुखाने ज्ञानेश्वर ज्ञानेश्वर म्हटलं आणि ज्ञानोबारायांप्रती श्रद्धा ठेवली, म्हणून ती या जन्म मृत्यूच्या फेऱ्यातून देखील मुक्त झाली. हेच तुकोबाराय अभंगाच्या तृतीय चरणात सांगतात.
ज्ञानदेव ज्ञानेश्वर, ज्ञानेश्वर ज्ञानेश्वर,
ज्ञानेश्वर ज्ञानेश्वर, ज्ञानेश्वर ज्ञानेश्वर.
म्हणता चुकतील फेरे, मुखी म्हणता चुकतील फेरे, मुखी संताची या भेटी, मुखी संताची या भेटी.
म्हणता चुकतील फेर, मुखी म्हणता चुकतील फेर, हे संताची या भेटी, संताची या भेटी.
म्हणून आपण देखील मुखाने ज्ञानेश्वर ज्ञानेश्वर म्हणायचंय आणि नामस्मरण करायचंय. आता मी किती वेळ झालं बघते, तुम्ही सर्वजण काही जण टाळे वाजवत आहेत, नामस्मरण करीत आहेत, पण काही मात्र नुसतं ऐकत आहेत. हा का? हा, म्हणजे आपलं हे चालू आहे. आता आपण आहोत ना कीर्तनात, मग आपण दिवसभर नामस्मरण केलंय माहितीये, कालपासून करतायत, दमलेला आहात. पण आता या ठिकाणी आता प्रसाद सगळ्यांना भेटणारच आहे काही वेळानं कीर्तन संपलं की. पण आहे तोपर्यंत पण आपण नामस्मरण मोठ्या आवाजात करायचे आणि आताच नामस्मरण तर हात वर करून करायचे. चला करा बरं प्रत्येकाने हात वर, प्रत्येकाने करायचे, कोणालाच सुट्टी नाही. केले? चला मोठ्या आवाजात म्हणायचे, टाळी वाजवून. विठोबा रखुमाई.
रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई. हा घ्या घ्या घ्या. रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा. बुका काय का रखुमाई. विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम भगवान की जय. ज्ञानेश्वर महाराज की जय. विठ्ठल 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 रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा.
खरंच तुम्ही सर्वांनी वर हात करून एकदम भारी मोठ्या आवाजामध्ये नामस्मरण केलं, म्हणून आता स्वतःसाठीच टाळ्या वाजवा.
अहो मी एका ठिकाणी कीर्तनाला गेले, मी म्हटलं हात वर केले पुढच्यांनी, पण मागच्यांनी केलेच नाही. आणि काही मागच्यांनी हात वर केले तर नामस्मरणच केलं नाही, आणि काहींनी नामस्मरण केलं पण हातच वर काही केले नाही, आणि काहींनी तर दोन्ही केलं नाही. आणि पुन्हा गेले म्हटले आता काय मी नामस्मरणच केलं नाही. मी महाराजाला फसविलं, मला सांगा तुम्ही या ठिकाणी नामस्मरण येऊन केलं नाही तर माझं काही जात आहे का? नाही. अहो असंच एक माणूस एसटी स्टँडवर आपल्या जामखेडच्या, मग काय आळंदीची एसटी धरली, 500 रुपये तिकीट दिलं. किती? 500 रुपये तिकीट दिलं. तिकीट दिलं आणि पुन्हा खाली आला, नुसता हसायचा मोठमोठे नुसता. तिथं शेजारी एक माणूस होता, त्याच्या हातावर नुसता टाळ्या देऊ देऊ हसायचा. मी फसिला, मी फसिला, हा हा हा, मी फसिला. मग एकाने विचारलं, अरे नेमकी तू असं कोणाला फसिलं, काय केलं तेव्हा तू एवढं हसतो? ते म्हणलं अरे मी कंडक्टरला फसिलं. ते म्हणलं असं काय केलं? ते म्हणलं अरे मी आळंदीच्या एसटीचं 500 रुपये तिकीट दिलं, गेलोच नाही, मी कंडक्टरला फसिलं. मग आता मला सांगा कंडक्टरचं काय गेलं बरं? काहीच नाही. मग तसं काही काही येऊन करतात, परंतु आपण सर्वांनी मात्र अगदी अंतःकरणाने मनापासून नामस्मरण केलं. विठ्ठला विठ्ठल. तर आपण वादविवाद केला नाही पाहिजे. अहो आज भावा भावामध्ये वादविवाद आहे यात नवल नाही, बहीण भावामध्ये वादविवाद आहे यात नवल नाही, आई मुलामध्ये वाद आहे यात नवल नाही, बाप मुलीमध्ये वाद आहे यात नवल नाही. पण आज ज्यांनी 7 जन्माचे फेरे बांधलेत अशांमध्ये वादविवाद आहे. हो 7 जन्माचे तुम्ही फेरे बांधले, गाठे बांधल्यात आणि या जन्म तुम्ही नीट नाही राहिले. कशाला करतात वादविवाद? अहो वादविवाद केल्याने भेटत तरी काय? अहो आपण वादविवाद केला नाही पाहिजे का? अरे वादविवादामध्ये वैर वाढतो, वेळ जातो, पैसा जातो. अहो त्या वादविवादामुळे काही ना अटॅक येतो, झटका येतो, माणसं मरतात देखील.
पण वादविवाद करतातच. म्हणून वादविवाद करू नका, चांगल्या प्रकारे जीवन जगा. अहो आयुष्यभर भांडून माणसं शेवटी सोबत तरी काय नेतात? आयुष्यभर भांडून माणसं शेवटी सोबत तरी काय नेतात? बरं झालं गेलं ही शब्द काय आयुष्याचे पुरस्कार ठरतात? अहो आपण उगा भांडणं करायचे, काय भेटतो भांडणं करून? अहो आपल्या सोबत पुण्यशिवाय सोबत आपलं काहीच येत नाही. आणि पुन्हा कशातून भेटतो? हेच आपण नामस्मरण केलंय. अहो दुसऱ्याच कशा प्रकारे चांगलं होईल यासाठी जो झटतो ना, म्हणायचं त्यांनी फार पुण्य कमवलं. आणि स्वर्गाची करन्सी चलन काय आहे ना, तर ते फक्त पुण्य आहे. अहो एक मोठा श्रीमंत व्यक्ती होता, खूप अमीर. त्यांनी एवढा अफाट पैसा कमवला, पण त्याला हा पैसा स्वर्गामध्ये घेऊन जायचा होता. त्यासाठी तो म्हणला मी 1 कोटी रुपये बक्षीस, मला वरती पैसा नेण्याचा मार्ग जो सांगत त्याच्यासाठी. किती 1 कोटीचा बक्षीस, आता त्याच्यासाठी काय किरकोळच. मग सगळे त्यांनी आपल्या कामगाराला बोलवलं, 100-150 जे काही कामगार होते, सांगितलं जो कोणी यापैकी मला स्वर्गामध्ये जाण्याचा हा पैसा घेऊन जाण्याचा मार्ग सांगत त्याला 1 कोटी रुपये बक्षीस. सगळेजण आले, पण ते म्हणले असं काय, कोणता मार्ग आहे? कोणताच नाही म्हणजे. पण त्यातला एक साधा भोळा व्यक्ती आला आणि तो म्हणाला, साहेब मला एवढं सांगा, तुम्ही वेगवेगळ्या देशात गेलाय? तो म्हणला विषयच नाही, मी गेलोय, आता एवढा पैसा म्हटल्यावर उडवायला जाणारच. ते म्हणले अमेरिकेत गेलाय? ते म्हणलं हो. मग गेल्यानंतर पहिल्यांदा काय केलं, एक नंबर काय केलं? ते म्हणला काही नाही, त्या ठिकाणी गेलो, मग हे जे आपले भारतीय रुपये आहेत त्याचं डॉलर मध्ये घेतलं आणि त्याचं चलन घेतलं, त्या ठिकाणी वापरल्याचं चलन घेतलं. ते म्हणाले असं, मग तुम्ही बऱ्याच देशात गेला असता, मग असं इंग्लंडला गेल्यावर काय केलं, त्या ठिकाणचं चलन घेतलं म्हणलं. मग असे प्रत्येक देशाचे नाव घेऊन सांगितलं. ते म्हणाले अरे काय केलं, काय सारखं विचारतोय, त्या ठिकाणचं त्या ठिकाणी जगण्यासाठी, त्या ठिकाणी राहण्यासाठी जे काही लागतं ते चलन घेतलं. ते म्हणले असं बरं, म्हणून तुम्ही एक ऐका, तुम्ही त्या ठिकाणी गेला तिथलचं चलन घेतलं, मग तुम्हाला स्वर्गात जायचंय ना, मग त्या ठिकाणाचं त्या पैशाचं काही काम नाही, त्या ठिकाणचं चलन जे आहे ना ते फक्त पुण्य आहे. म्हणून तुम्ही पुण्य कमवा आणि हे पैसा तुम्हाला वर घेऊनच जाता येणार नाही. गेलात ना तरी त्या ठिकाणी तुमचं पुण्यामध्ये रूपांतर होणार आहे. जर तुमचं पुण्य असेल ना त्याच ठिकाणी तुम्ही सुखाने राहू शकता. म्हणून आपण देखील पुण्य कमवलं पाहिजे. पुण्य कशाने भेटतं? असंच हरिनामामध्ये आल्यामुळं, कीर्तन ऐकल्यामुळं, नामस्मरण केल्यामुळं, हरिपाठ म्हणल्यामुळं.
हरिमुखे म्हणा, हरिमुखे म्हणा, पुण्याची गणना कोण करी. म्हणून मुखाने हरी म्हणा. अहो हरी म्हटलं, हरी या शब्दामध्ये एवढी ताकद आहे की त्या पुण्याची गणना देखील करता येत नाही. म्हणून तुम्ही नामस्मरण करा. विठ्ठल विठ्ठल विठ्ठल. मनामध्ये राग आणू नका, रागाशिवाय तर काही वादविवाद होत नाही. आता एवढं महाभारत झालं कशामुळं? रागामुळं. माझं माझं म्हणलं, मग आता दुर्योधन जर असं म्हणलाच नसता, अहो फक्त 5 गावं मागितले होते पांडवांनी. किती? फक्त 5. पण तेवढं द्यायला इन्कार केला आणि सांगितलं एका सुईच्या नोक जे असतं ना टोक, त्याच्या बरोबर सुद्धा एवढी जमीन देणार नाही. मग यामुळे एवढं मोठं महाभारत घडलं. म्हणून माझं माझं म्हणू नका, दिले नाही देवाने हे जीवन, चांगल्या प्रकारे जगा. एवढा सुंदर देह आपल्याला दिलाय, चांगल्या प्रकारे जगा. अहो उगाच आत्महत्या कशाला करतात छोट्या छोट्या कारणांवर? आत्महत्या म्हणजे काय प्रत्येक वाईट समस्येवर उत्तर असतं का? तर नाही. म्हणून आत्महत्या करू नका. एवढा सुंदर देह आपल्याला भगवंतानी दिला, तो चांगल्या प्रकारे जगा, एवढीच तुम्हाला एक विनंती करते. आणि आता जे काही जामवाडी या ठिकाणी एक ज्ञानगड म्हणून एक वृद्धाश्रम आम्ही बांधत आहोत, त्या ठिकाणी जर कोणाला राग आला, वाटलं की अरे आपला हा राग 2-4 दिवसात शांत होईल, म्हणजे त्या ठिकाणी येऊन थांबा, पण आत्महत्येसारखा वाईट विचार मनामध्ये आणू नका. त्या ठिकाणी या फुकट खाण्याची, पिण्याची, राहण्याची सर्व काही सोय. आणि त्या ठिकाणी जेव्हा तुम्हाला वाटेल अरे त्याची चूक होती, त्यांनी म्हटलं की अरे माफ करा, तर आपण करूयात, जाऊयात, किंवा आपली चूक होती जाऊयात, वाटलं राग शांत झाला तर तुम्ही जा आणि पुन्हा एकदा आपण सुखाने राहा. म्हणून जर कोणाला राग आला तर आत्महत्या न करता तुम्ही त्या ठिकाणी या. विठ्ठल विठ्ठल. त्याच सोबत एवढं सुंदर देह आहे, मग काही.